राष्ट्रीय कर्मचारी सेना सोलापूर विभाग यांच्यातर्फे विभागीय कार्यशाळा सोलापूर येथे कोजागिरी पौर्णिमेनिमित्त चालत जाणाऱ्या भाविकांसाठी प्रसाद व पाण्याचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख तथा राष्ट्रीय कर्मचारी सेना अध्यक्ष अमोल बापू शिंदे व दक्षिण सोलापूर व अक्कलकोट जिल्हाध्यक्ष अमर पाटील यांच्या शुभ हस्ते प्रसादाचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रीय कर्मचारी सेना संघटक करण कोळेकर, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सचिन पाटील, विभागीय कार्यशाळा अध्यक्ष अजित मोकाशी, कार्यशाळा सचिव प्रशांत येवले, ज्येष्ठ कार्यकर्ते सुनील साळुंके, उपाध्यक्ष विशाल कुचेकर, सचिन पुकाळे, राहुल जाधव, धनराज माने शिंदे, प्रशांत पाटील, चंद्रकांत करपट्टी, ज्येष्ठ कार्यकर्ते सुरेश काळे, सेवानिवृत्त कर्मचारी नागनाथ कोटा, राम चव्हाण, प्रशांत मेश्राम, सोनवणे राठोड मेजर, दीपक ठोकळे, अमित जाधव, कृष्णा माळी, राज्य सदस्य शरद काटे, विशाल साळुंके यांची यावेळी उपस्थिती होती. याप्रसंगी सोलापूर आगारातील कर्मचारी व बँक कर्मचारी आणि राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. या कार्यक्रम वाटपाच्या प्रसंगी सोलापूर जिल्हा यंत्र अभियंता शीतल बिराजदार, उपयंत्र विभागीय अधिकारी चव्हाण साहेब, श्रीमती जमादार मॅडम, श्री नाटेकर साहेब यांच्यासह कर्मचारी वर्ग उपस्थित होता.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.